तर जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी गवळी समाज या बांधवांना आदेश आदेश. तर भावांनो, आजचा ब्लॉग बनवायचं कारण एवढं आहे का आपल्या पिंपरी गावामध्ये एक नवीन व्यवसाय चालू केलेला आपण श्री गणेश वॉशिंग सेंटर हे आपण नवीन उघडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये माझ्या म्हणजे कामासाठी आपले बाहेरचे पोरं नाही, माझ्या घरचेच माणसं आहे सर्व. म्हणजे तिन्ही मामाचे मुलं असतात, कवा मोठावाला असतो, कवा बारकावाला येत असतो. सुनील राम पवार हे माझे सख्खे मामा आहेत छोटेवाले, त्यांची मुलं असतात वॉशिंग सेंटरवर, सर्व तेच बघत असतात. आणि बाकीचं मग <clears throat> माझी बाहेरची कामं ते चालू असतात, त्याच्यामुळे मला वेळ होतो ब्लॉग बनवण्यासाठी. म्हणून मी एवढे दिवस झालं मी व्हिडिओमध्ये जरा मला टाइमच भेटत नव्हता, म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हतो भाऊ. त्याच्यासाठी सर्व माझ्या युट्यूब फॅमिलीला मी क्षमा मागतो. वाट बघत आजची ना माझ्या व्हिडिओची, काय आहे भाऊ, आज टाकेन उद्या टाकेन, तो वेळ नाही भावांनो, खूप कामं असतात मागं, त्याच्यामध्ये वेळ काढून मी असे blog video short video असे बनवत असतो भावांनो. आता ह्याच्यानंतर जे आहे ना आपल्याला फॅमिली, आता ह्याच्यानंतर आपण एक नवीन अजून एक व्यवसाय चालू करणार आहे. कार म्हणजे आपण आता आपल्या हक्काची कार घेणार आहे आणि ती आपण लावणार आहे कॉल सेंटरमध्ये, या IT पार्कमध्ये आपण लावणार आहे त्याच्यामध्ये. तर त्याचे पण व्हिडिओ आपण टाकू नक्की. पण फॅमिली तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची मला खूप जरूरत आहे, तुमच्या आशीर्वादाची काय आपल्याला खूप जरूरत आहे. तसे तर आपले देव आपल्या पाठीशी आहेच, श्री स्वामी समर्थ बाळूमामा हे आपल्या सोबतच आहे. असं तुमचं प्रेम देत राहा मला. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ ते तुमच्या चॅनलवरून तुम्हाला बघायला नक्की भेटेल. तर वाट कसली बघताय, चला मग व्हिडिओ बघायला आपण चालू करूया मित्रांनो, चला मग.
तर व्हिडिओ चालू करायच्या पहिले आपण देवदर्शन करून घेऊया, मग त्याच्यानंतर तुम्हाला आपण पुढं घेऊन जाणार आहे आपल्या डायरेक्ट वॉशिंग सेंटरवर. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. चला मग मित्रांनो, देवाचं दर्शन ते करून आम्ही दर गुरुवारी आम्ही स्वामी समर्थांच्या दर्शनाला येत असतोय.
पुढे गेली.
अभी हम चलेंगे देखो.
तर मित्रांनो, आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. व्हिडिओ खूप मोठे होत चाललेले आहे. याच्या पुढे आपण प्रयत्न करत राहीन का तुम्हाला हसवायची आणि तुम्हाला एंटरटेनमेंट करायची मी प्रयत्न करत जाईन. तुम्हाला काय कसे व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगत जावा मला, तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडणार, कसे नाही. तर चला मग, आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. सर्वांना एकदा वापस जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्व आपल्या फॅमिलीला आणि माझ्या सर्व नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश. चला मग.